जेवणच्या वेळा या फिक्स पाहिजेत. बऱ्याच वेळा लोकं वेळ झाली म्हणून जेवतात.
हां. हां.
तर भूक लागली म्हणून जेवलं पाहिजे.
ओके.
बऱ्याच वेळा बघा तुम्ही गोड, आंबट, खारट पदार्थ, गोड पदार्थ हे जेवणाच्या सुरुवातीला खायचे.
हां.
आंबट, खारट पदार्थ हे जेवणाच्या मध्ये खायचे. तिखट, तुरट, कडू पदार्थ हे जेवणाच्या शेवटी खायचे. पण आज लोकं जेवणाच्या शेवटी गोड खातात आहे.
गोड खातात. हो.
मग त्यामुळे अजीर्ण आणि अजीर्णातनं कंबरदुखी. तर फूड हॅबिट ज्या आहेत आपल्या, ज्या प्रांतामध्ये आपण राहतोय, म्हणजे आपण आज महाराष्ट्रात पुण्यात राहतोय, तर पुण्यामधलं जे काही पिकतं त्या गोष्टी आपल्याला खायच्या आहेत, ना की आपण रोज मासे खाणार आहोत. केरळमध्ये राहताय किंवा समुद्राच्या किनारी राहताय, तिथे तुम्हाला ज्या प्रकारचा आहार मिळतो त्या प्रकारचा तुम्ही खावा. ज्या भूमीमध्ये, ज्या कालखंडामध्ये राहताय त्या भूमीमध्ये उगवणाऱ्या वनस्पती, त्या भूमीमध्ये मिळणाऱ्या भाज्या, त्या भूमीमध्ये मिळणारी फळं जर आपण खाल्ली तर त्यापासून आपलं पचन चांगलं होणार आहे आणि आपल्याला आजार निर्माण होणार नाही. पण जर चुकून आपण पाश्चिमात्य लोकांसारखं जेवण चालू केलंय, नुसते ब्रेडच खातोय, तर मग आपल्याला गॅसेस होतील, पोट फुगेल, कॉन्स्टिपेशन होईल आणि त्यातनं मग कंबर दुखायला लागेल.
हां. हां.